दुधी भोपळ्यापासून मस्त असं पौष्टिक खमंग Thalipith बघतोय. बनवायला एकदम सोपं आहे आणि चवीला एकदम मस्त. खाताना ओळखूही येत नाही की ह्यात Dudhi bhopla आहे. लहान मुलं टिफिनला सुद्धा आवडीने नेतील. फार काही साहित्य लागत नाही, घरातीलच साहित्यात झटपट बनवता येतं. त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा Dudhi bhopla घेतला आहे. सुरीने ह्याचे दोन भाग करून घेते. हे बघा, यात बिया आहेत पण एकदम कोवळ्या आहेत, त्यामुळे मी बियांसकटच घेणार आहे. तर ह्याची खूप जास्त नाही, वरचेवर अशी पातळसर साल काढून घ्यायची. दुधी जर अजून छोटा असेल, खूपच कोवळा असेल तर साल नाही काढली तरी चालेल. थालीपीठासाठी भोपळा किसून घेते. इथे महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त बारीक किस न करता जाड होलाच्या किसनीवर असा जरा मोठा मोठा किस पाडायचा, म्हणजे Thalipith छान होतं. जर तुम्ही खूप जास्त बारीक किस केलात तर मग त्यात खूप जास्त पीठ ॲड करावी लागतात, त्यामुळे किस पाडताना तेवढं लक्षात ठेवायचं की मोठा मोठा पाडायचा. हे बघा याप्रमाणे. मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया सात आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच किसलेलं आलं, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा. पाणी न घालता मिक्सरला हे वाटून घेऊयात. तर हे बघा, असं हलकसं दरदरीत वाटायचं. किसलेल्या दुधी भोपळ्यात हे तयार केलेलं वाटण घालूया. यात गव्हाचं पीठ घालते. तर आधी अंदाजे मी एक वाटी गव्हाचं पीठ घातलंय. आणखी यात घालूया अर्धी वाटी बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. ह्यात पिठाचं प्रमाण भोपळ्याला किती पाणी सुटलंय त्या अंदाजाने घ्यायचं. जर भोपळा खूप जास्त कोवळा असेल तर मग त्याला जास्त पाणी सुटून त्यात पीठ जास्त घालावं लागेल. Thalipith आहे तर भरपूर बारीक चिरलेला कांदा घालूया. तर साधारण मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आता ह्यात घरातच असलेले काही मसाले घालते. तर एक ते दीड चमचा घरगुती मसाला, मिरची पण घातली आहे त्या अंदाजाने लाल तिखट वापरायचं. आणखी यात घालूया अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, एक चमचा किंवा आवडीप्रमाणे पांढरे तीळ, दोन चमचे ताजं दही घालूया. दही घालताना एक लक्षात ठेवायचं की खूप जास्त पातळ किंवा जास्त दिवसांचं आंबट दही नको, ताजं आणि घट्ट असावं. पातळ दही घातलं तर मग ते जास्तच पातळ होऊन जाईल. दोन चिमूट हिंग आणि चवीनुसार मीठ घालून हाताने मिक्स करून घेते. ह्यात वेगळं पाणी घालायचं नाही, भोपळ्यातील ओलावा आणि दह्यातच हे भिजवायचं. एक दोन मिनिटात अंदाज येतोच. खूप जास्त सैल वाटलं तर आणखी पीठ ॲड करायचं. पीठ कमी जास्त लागू शकतात. काय करायचं, जेवढं गव्हाचं पीठ घातलं असेल त्याच्या अर्ध्या प्रमाणात बेसन घालायचं आणि बेसनच्या पाव प्रमाणात तांदळाचं पीठ वापरायचं, म्हणजे बरोबर होतं.
तर हे बघा, खूप जास्त घट्ट नाही आणि एकदम पातळ नाही, असं जरा मऊ पीठ हवंय. हाताला जास्त चिकटत असेल तर तेलाचा हात घेऊ शकता. तर मला ह्यात दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी तांदळाचं पीठ लागलंय. आता लगेचच ह्याचे थालीपीठ करायला घेऊयात. तर पोळपाटावर असं भिजलेलं कॉटनचं कापड ठेवलंय, त्यावर आणखी थोडंसं पाणी शिंपडायचं म्हणजे थालीपीठ सहज निघेल. छोटा मोठा आवडीप्रमाणे पिठाचा गोळा घेऊन ह्याप्रमाणे थालीपीठ थापून घ्यायचं. गरज वाटेल तेव्हा बोटं पाण्यात बुडवायची म्हणजे थालीपीठ व्यवस्थित थापता येतं. असं बोटांनी अलगदपणे पीठ पुढे पुढे सरकवत न्यायचं. थोड्या थोड्या वेळाने बोटं पाण्यात बुडवायची. थालीपीठ अगदी सहज थापलं जातंय. पीठ व्यवस्थित भिजवलं की कितीही पातळ थापू शकतो. बोटांनी व्यवस्थित करून घेते. मी खूप जास्त जाड नाही आणि खूप पातळही नाही, असं मध्यम जाडीचं थापलंय. आता बोटं पाण्यात बुडवून ह्याप्रमाणे छिद्र करून घ्यायची. तवा आधीच गरम करायला ठेवलाय. दोन्ही साईडने रुमाल असा अलगदपणे उचलून मध्यम गरम तव्यावर थालीपीठ घालून घ्यायचं. तव्यावर आधी थोडंसं तेल लावून घेतलेलं. ह्यावर झाकण ठेवायची गरज नाही. वरून तेल, तूप, बटर आवडीप्रमाणे काहीही घालू शकता. थालीपीठ पलटी करायची घाई करायची नाही. दीड दोन मिनिटांनंतर खालच्या बाजूने व्यवस्थित शेकलं की थालीपीठ पलटी करायचं. दुसरी साईड पण लो टू मीडियम गॅसवर भाजून घेते. झाकण न ठेवताच भोपळा व्यवस्थित शिजतो. फक्त गॅस मोठा करायचा नाही. हे भाजतंय तोपर्यंत दुसरं थालीपीठ थापून झालंय. वाटल्यास वरून असे तीळ लावू शकता. तीळ लावल्यानंतर दाबून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित चिकटतील. पीठ मिक्स करताना पण तीळ घातलेत, पण असे वरून घातले की थालीपीठ अजून छान दिसतं. तर हे बघा, आधीचं थालीपीठ झालंय. असं खमंग भाजायला मला चार ते साडेचार मिनिटं लागली. थालीपीठाच्या जाडीनुसार भाजायला कमी अधिक वेळ लागू शकतो. थालीपीठ तव्यात घालताना जर चिकटलं, कापड सहज निघत नसेल तर असं वरून थोडंसं पाणी लावायचं म्हणजे मग लगेच निघेल. आणखी एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं की Dudhi bhopla घेताना जर असा खाऊन बघायचा, कारण नेहमी नाही पण कधी कधी कडू पण असतो. कडू लागला की तो भोपळा घ्यायचा नाही.
थालीपीठसाठी खूप जास्त कोवळा भोपळा घेऊ नका किंवा खूप जास्त जून पण नको, कारण जास्तच कोवळा असेल तर त्याला पाणी खूपच सुटतं आणि किस पण लगेचच काळपट होतो. त्यामुळे मध्यम दुधी भोपळा घेतला की बरं पडतं. भोपळा खूप जास्त वेळ आधी किसून ठेवायचा नाही. जेव्हा आपल्याला Thalipith बनवायचे आहेत त्याच वेळेस किसायचा आणि लगेच Thalipith करायचं. अल्टी पलटी करून आवडीप्रमाणे Thalipith भाजून घ्यायचं. म्हणजे कोणाला खुसखुशीत Thalipith आवडत असेल तर त्यांनी थोडा जास्त वेळ भाजायचं आणि वयस्कर मंडळींसाठी असेल तर थोडासा जाडसर थापून त्याप्रमाणे शेकून घ्यायचा, म्हणजे Thalipith मऊसूत होतं. लोण्याचा गोळा गोड दही किंवा सॉस सोबत मस्त लागतो. लहान मुलं भोपळ्याची भाजी खायला नको म्हणतात, पण अशी थालीपीठं करून दिलीत तर नक्कीच आवडीने खातील. गरम तर छानच लागतात, पण थंड झाल्यावर सुद्धा चवीला मस्त लागतात. त्यामुळे टिफिनलाही देऊ शकतो. नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा.